अरे सामायिक क्षेत्रासाठी पीक विमाचा फॉर्म भरायचा म्हणजेच एका सातबारामध्ये दोनपेक्षा जास्त नाव आहे, ते तुमचे भावा बहिणीचे असो, भावाभावाचे असो किंवा कोणची नावं राहिले, दोनपेक्षा जास्त नावं राहिले तुम्हाला सामायिक क्षेत्रामध्ये पीक विमा भरावं लागते, नाही तर तुम्ही भरूच नाही शकत. सामायिक क्षेत्राचा पीक विमा भरासाठी असं काही वेगळी गोष्ट करायला नाही लागत. जसं आपला साधा फॉर्म भरतो आपण तसाच भरायचा आहे. फक्त जिथं तुम्ही आता पीक निवड करता त्यानंतर किती क्षेत्रात पीक पेरलं आहे ते टाकता, तेव्हा इथं जे खाता नंबर आणि खसरा नंबरसाठी विचारते, इथं जर आपण आपला खाता नंबर आणि खसरा नंबर टाकून दिला तर इथं तुम्हाला प्रॉब्लेम जातो. कारण की जर तुमच्या सातबारामध्ये चार पाच नावं असेल तर पहिल्या नंबरवरचंच नाव इथे दिसते, आणि जर का तुम्ही सामायिक क्षेत्राचा फॉर्म भरताय आणि पहिल्या नंबरच्या नावावर भरत आहे तर तुम्हाला काही वाटत नाही. पण जर तुम्ही सातबारामध्ये जे दुसऱ्या तिसऱ्या नंबरचं जे नाव आहे त्याच्या नावावर जर आपण पीक विमा काढत असाल तर तेव्हा तुम्हाला कन्फ्युजन होतं की इथं तर वेगळं नाव दिसू राहिलं आहे. तर टेन्शन नका घेऊ. इथं काय करायचं, आपण ज्याच्या नावाचं तुम्हाला पीक विमा काढायचा आहे त्याच्या नावाचं काढा, फक्त सातबारामध्ये त्याचं नाव राहायला पाहिजे. मधातराव को वरतराव इथं सर्च केल्यानंतर हे पहिलंच नाव येणार आहे, त्याचंही टेन्शन नका घेऊ. कारण की याच्यासाठी आपल्याला काय करावं लागते, जर सामायिक क्षेत्र असेल पाच सहा नावं कोण नाही राहत तुमच्या सातबाऱ्यामध्ये, तुम्हाला शेवटला जरी माणसाचं नावावर पीक विमा काढायचा सुरुवातीपासून त्याच्यात डिटेल टाकत आणायच्या, जसं mobile number, Aadhaar card number, farmer I D त्याची आपोआप येऊन जाते, पूर्ण डिटेल त्याच्या टाकत न्यायचा. आणि शेवटी आपण काय करायचं, इथे जिथं आपल्याला पीक पेराचं स्वयंघोषणापत्र अपलोड करावं लागते त्याच्यासोबतच म्हणजे त्याच पी डी एफमध्ये दुसऱ्या पेजावर आपल्याला काय करा, सामायिक क्षेत्राचं संमतीपत्र अपलोड करून द्यावं लागते. हे पत्र काय असते, याच्यावर फक्त तुम्हाला काय करायचं, ज्याच्या नावाचं तुम्हाला पीक विमा काढायचा आहे म्हणजे सातबारामधलं एखादं नाव पकडायचं तुम्हाला, त्याच्या नावावर जर तुम्ही पीक विमा काढायचा असेल त्याचं नाव सुरुवातीला टाकून द्यायचं इथे. त्याच्यानंतर त्याचं पूर्ण सातबाराचं डिटेल्स टाकायचे आणि शेवटी जी इथे जे आहे जे नावं दिसत आहे तिथं तुमचे सातबारावर जेवढी नावं असेल तेवढे टाकून घ्यायचे आणि त्यांची साईन घेऊन घ्यायची आहे. म्हणजे इथं डायरेक्ट परमिशन देऊन राहिलो आपण क पीक विमा एका जणानं काढला तरी चालेल आणि त्याचा आपण मोबदला एका जणाला मिळाला तर चालते. आणि त्याचंच तुम्हाला पासबुक पण अपलोड करायचं आहे आणि ते पूर्ण सातबारा तुम्हाला डायरेक्ट अपलोड करून द्यायचं आहे. हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. फक्त आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. एक तर तुम्हाला पूर्ण फॉर्म ज्याच्या नावाचं तुम्हाला पीक विमा काढायचा आहे त्याच्या नावावर भरायचा आणि त्याच्यासोबत आपण स्वयं सर्टिफिकेटमध्ये पीक पेराचं स्वयंघोषणा अपलोड करतो, त्यासोबत आपल्याला सामायिक क्षेत्राचं संमतीपत्र पण अपलोड करून द्यायचं, म्हणजे याची कंबाईन पी डी एफ करून अपलोड करून द्यायची आहे स्वयं सर्टिफिकेटमध्ये. सामायिक क्षेत्राचा जरी ह्या पीक विम्याचा फॉर्म असला तरी तुम्हाला ह्या साध्या फॉर्मसारखाच भरायचा आहे. म्हणजे साधा आपण पीक विमा काढतो म्हणजे एका जणाच्या नावावर पुरा सातबारा असेल तेव्हा जसा फॉर्म भरतो तसाच भरायचा आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, जिथं आपण पीक पेराचं स्वयंघोषणापत्र अपलोड करतो त्यासोबतच आपल्याला सामायिक क्षेत्राचं संमतीपत्र पण अपलोड करायचं आहे. म्हणजे याची एक कंबाईन पी डी एफ बनवायची आहे, दोन पेजाची पी डी एफ बनवायची आहे. ह्या दोघांची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, ते तुम्ही डाउनलोड करून ते भरून याची एक पी डी एफ करून घ्या, नाही ते एका जागी ठेवून याचे फोटो काढून घ्या आणि एकाच ह्याच्यात अपलोड करायचे आपल्याला. पहिल्या जागी आपल्याला पासबुक मागितला आहे, त्याच्यानंतर सातबारा मागितला आहे, ते तर तुम्ही अपलोडच करून टाका. तिसरं जे ऑप्शन आहे तिथे आपल्याला स्वयं सर्टिफिकेट मागितलं आहे, त्याचमध्ये आपल्याला दोन्ही हे फॉर्म आहे हे अपलोड करून टाकायचे आहे. तर आता आपल्या चॅनलवर पीक विमा कसा भरायचा त्याचा व्हिडिओ आहेच, तर ते जाऊन तुम्ही पाहून घ्या.